नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकताय की आपल्याला 6 आणि 7 नंबर तास आज सेमी 3मध्ये बकासूर आणि मथुर पळणार आहे. त्या तासाची आपल्याला अपडेट घ्यायची. तर चला आपण पाहूयात की 6 आणि 7 तास नंबर कसा आहे बघा. हा काही आहे 6 नंबर तास बकासूरचं आणि हे तास आहे बघा 7 नंबर तास. 7 आणि 6 नंबर तास, दोन्ही तास आपण पाहू शकताय. हे थोडंसं नॉर्मल पाऊस झाल्यामुळं थोडंसं नाही का, हे पण तास थोडंसं हे झाले, ओलं झाले नॉर्मल, कारण एवढा पाऊस नाही, पाणी नाही. हे पण तास 7 नंबर तास घसरतं या. और 7 नंबर तास हे और हे 6 नंबर तास, दोन्ही तास आपण पाहू शकताय. आज भवानवाडी मैदानात आपण आहे.
सेमीचे बैलगाडी मालक, अजून आपल्याला काय वेळा 10 मिनिटं लागणार आहेत. उद्या गाड्या पटपट सेमीचे बैलगाडी मालक उद्या गाड्या.
सेमीच्या गाड्या आपण आता चालू आहे तासावनं. हे 7 नंबर तास मी चालू आहे ते, आणि ह्या साईडला शेजारचं तास आहे ते 6 नंबर तास आपण पाहू शकताय. ह्या साईडला एकूण 1 नंबर तास होत्यात, 1 2 3 4 5 6, हे 6 नंबर तास. आणि ह्या काही मी चाललो आहे ते 7 नंबर तास. इथं आता ते सेमी 3मध्ये मथुर पळणार आहे आणि शेजारच्या तासावर बकासूर पळणार आहे सेमी 3मध्ये. थोडंसं टिपका जास्त होता पावसाचा बरं का. आता पाऊस तुम्हाला सांगतो पूर्णपणे आहे ना, पूर्णपणे ओपन झाला आहे पाऊस, काहीच अडचण नाही सेमीला. थोडंसं तास आहेत ना नॉर्मली झालेत. थोडं ऊन पडलं की नाही लगेचच येवा त्याले, कारण एवढा पाऊस झाला नाही बरं का, पाऊस एवढा झाला नाही. हो का, हे 6 नंबर तास आणि 7 नंबर तास हो का, म्हणजे त्या तासच नाही सगळ्या तासाच तेच विषय आहे. थोडंसं काय होतं आहे माहिती आहे का, हो पायाला थोडंसं नॉर्मल काय चपलीला असं थोडासा नॉर्मल चिखल लागला आहे.